माझ्यासोबत अ, लोकसभेचे प्रमुख आमदार अमीत साटम आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, सर, काय सांगाल, कशा प्रकारे आज अंधेरीमध्ये अ, आपली रॅली होती, कशा प्रकारे रिस्पॉन्स होता, काय सांगाल?
नाही, खूप उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद हे महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकरजी यांना या ठिकाणी जनतेचा मिळत आहे. मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत आहे आणि मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचा विजय हा होणार आहे.
तर काही दोन दिवसा अगोदर बॉम्बब्लास्टचे आरोपी इक्बाल मुसा यांचा सुद्धा व्हिडिओ आपण व्हायरलचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा घेतली, काय सांगाल?
नाही, आम्ही काही व्हायरल वगैरे केला नव्हता. फक्त जी सत्य घटना जी घडली होती ती घटना आम्ही जनतेच्या समोर निदर्शनास आणून दिली की कशा प्रकारे S V road J P road जंक्शनला तीन दिवसापूर्वी संध्याकाळी महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांच्या प्रचाराच्या फेरीमध्ये या ठिकाणी एकोणीसशे त्र्याण्णवचे बॉम्बस्फोटचे आरोपी, आरोपी नाही कन्व्हिक्ट इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान हे त्यांच्या समर्थनार्थ, त्यांच्या प्रचारार्थ त्यांच्या रॅलीमध्ये उतरलेले होते आणि त्यांचं स्वागत करत होते आणि त्यांच्याबरोबर रॅलीमध्ये चालतही होते. आणि त्यामुळे मतांचं लांगुलचलन करण्याकरता कुठल्या लेवलला महाविकास आघाडीचे लोक हे पडत आहेत खाली, याचं एक उत्कृष्ट हे उदाहरण आहे. आणि ज्या लोकांनी मुंबईकरांचं रक्त सांडलं, ज्या लोकांनी मुंबईकरांची घरं जाळली, ज्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त केली, जे देशद्रोही अशा प्रकारच्या शक्ती आहेत, त्या देशद्रोही शक्तींचं समर्थन प्राप्त करताना महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि याचा जबाब जो आहे तो मुंबईकर जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या महाविकास आघाडीला जरूर देईल.
ते होते.